नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, जीवाने फायनली निर्णय घेतलेला असतो. त्याने जड अंतकरणाने एका पेपरवरती त्याचे विचार लिहून ठेवलेले असतात आणि तो म्हणत असतो की मला माफ कर, आपल्या नात्याची सुरुवात ही लव्ह लेटरने झाली होती आणि शेवटसुद्धा आता या लव्ह लेटरनेच होणार आहे असं तो म्हणतो. आणि खूप पाणावलेल्या डोळ्यांनी जड अंतकरणाने त्याने लिहिलेलं असतं की आता आपलं वेगळं होणं हेच आपल्यासाठी आणि इतरांसाठीही फायद्याचं होणार आहे असं म्हणतो आणि तो ती चिठ्ठी बेडवरती ठेवून तसाच निघून जातो. त्याला फोन आलेला असतो. तेव्हा नंदिनी ही कपडे घेऊन येते आणि बेडवरती असणारी चिठ्ठी तिच्या हातात पडते. ती वाचते आणि वाचल्याबरोबर तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती म्हणते की आता यांनी ह्यांचं मत जे आहे ते या पत्राद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवलेच आहे, म्हणजे फेस टू फेस न सांगता या चिठ्ठीद्वारे त्यांचं मत, त्यांचं उत्तर आता मला मिळालेलं आहे. आता या नात्याला पुढे जाऊन घेण्यात काही अर्थ नाही आहे. आता मला माझं उत्तर मिळालं आहे आणि मी मोकळं करणार आहे.